Me <laughs> so

नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मित्रांनो व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपण सामाजिक कला क्रीडा विज्ञान तंत्रज्ञान साहित्य समाजकारण राजकारण याचबरोबर शिक्षण क्षेत्र या सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं असं नाव निर्माण केलं आहे आणि स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरात इतिहासात कोरलं आहे अशा व्यक्तींची माहिती त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त करून घेत असतो आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये महाराष्ट्रातील समाजसेवक आणि शिक्षण प्रसारक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील हे मराठी समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक होते सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षण प्रसार करण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्था स्थापली भाऊरावांनी मागास व गरीब मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका ही योजना सुरू करून मोठे काम केले ते ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोधक समाजाचे एक महत्त्वाचे सदस्य होते त्यांचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग होता रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला भाऊराव पाटील हे जन्माने जैन होते मात्र जनतेमध्ये ते इतके मिसळून गेले की संपूर्ण बहुजन समाजाला ते आपले वाटले पाटील हे आडनाव भाऊरावांच्या घराण्याला पूर्वीपासूनच प्राप्त झाले होते त्यांचे व्यक्तिमत्व जातीभेदाच्या पलीकडे होते महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा प्रभाव भाऊराव पाटलांवर होता समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे त्यांनी जाणले होते बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करताना विद्यार्थ्यांमध्ये बंधुता व समता रुजावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणातून समता व बंधुता यांचे संस्कार विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी चालवलेल्या वसतिगृहामध्ये विविध जातीधर्माचे विद्यार्थी एकत्र राहत असत ते सर्वजण स्वतःच्या हाताने सामुदायिकरित्या स्वयंपाक करीत असे आणि एकत्रच जेवण करत यातून भाऊराव पाटील यांनी विद्यार्थ्यांना बंधुभाव व सामाजिक समता याचा संदेश दिला कर्मवीर भाऊराव पाटील यांचं पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते त्यांच्या आईचे नाव गंगाबाई होते त्यांचे मूळ गाव कर्नाटक राज्यात दक्षिण कन्नड जिल्ह्यातील मूळबद्री कर्मवीर यांचे पूर्वज नशीब आजमावण्यासाठी महाराष्ट्रात आले पूर्वीचे त्यांचे आडनाव देसाई होते पुढे ते एतवडे जिल्हा सांगली या ठिकाणी स्थिर झाले पुढे त्यांच्या घराण्यात पाटील की आली त्यामुळे त्यांचे देसाई हे नाव जाऊन पाटील हे नाव रूढ झाले कोल्हापूर जिल्ह्यात हा कणंगले नावाचा तालुका आहे या तालुक्यात बाहुबलीचा डोंगर आहे या डोंगरावर पार्श्वनाथाचे सुंदर भव्य स्मारक आहे या डोंगराच्या कुशीत कुंभोज नावाचे छोटेसे गाव आहे या गावी बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कर्मवीरांचा जन्म झाला त्यांचे बालपण कुंभोज या गावी गेले भाऊरावांच्या आईला इतर जातीचीच नव्हे तर ब्राह्मणाची शिवाशिवही चालत नसे एवढे हे, हे कर्मठ घराणे होते असे असले तरी भाऊराव लहानपणापासूनच बंडखोर होते अन्यायाची त्यांना प्रचंड चिड होती त्यांचे बालपण कुंभोजमधील अस्पृश्य मुलांच्यात खेळण्यात गेले अस्पृश्यतेबद्दल त्यांच्या मनात राग होता अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले जात नाही म्हणून त्यांनी एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला होता त्यांचे प्राथमिक शिक्षण सांगली जिल्ह्यातील विटा आणि इतरही काही गावात झाले पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले त्यांची राहण्याची सोय जैन बोर्डिंगमध्ये करण्यात आली होती याच काळात त्यांच्यावर राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचा व कार्याचा प्रभाव पडला कर्मवीर लहानपणापासूनच बेडर वृत्तीचे होते ते पट्टीचे पोहणारे होते कर्मवीरांच्या गावी कुंभोजमध्ये सत्यापाचे बंड हे प्रकरण खूप गाजले होते कुंपणाच्या काट्या तोडणाऱ्या एका दलित गरोदर बाईला एका माणसाने जनावरासारखे मारले सत्याप्पा भोसलेला त्याचा सात्विक संताप आला रागाच्या भरात त्याने त्या माणसाला ठार केले व तो फरारी झाला तो कर्मवीर अण्णांच्या आजोबाच्या उसाच्या फडात लपून बसला होता छोट्या भाऊरावांना त्या अंगाखांद्यावर खेळवी कर्मवीरांना पराक्रमाच्या गोष्टी सांगत असे बंडखोरी अन्यायाविरुद्ध चीड हे सद्गुण सत्ताप्पाकडून कर्मवीरांना मिळाले त्यांच्या बालपणी दलितांना सार्वजनिक ठिकाणी पाणी भरता येत नसे इतरांकडून मागून पाणी प्यावे लागे पाण्यासाठी तासन तास विनवणी करावी लागे एकदा ते दृश्य पाहून अण्णांचे हृदय पिळवटून निघाले मग कर्मवीरांनी रहाट मोडून आडात टाकला कर्मवीरांचे प्राथमिक शिक्षण दहीवडी विटा या वडिलांच्या बदलीच्या गावी झाले विटा या गावी दत्तोपंत जोशी यांनी चालवलेल्या खाजगी इंग्रजी वर्गात पहिलीचे इंग्रजीचे शिक्षण झाले तेथे पुढील शिक्षणाची सोय नसल्याने कोल्हापूरला शिक्षणासाठी त्यांना जावे लागले कोल्हापूरला असताना कोल्हापूर संस्थांचे राजे राजश्री शाहू महाराज होते भविष्य काळाचा विचार करणारा राजा होता त्यांनी महाराष्ट्रात समतेचा झेंडा लावला सक्तीचे प्राथमिक शिक्षण सुरू केले समाज चळवळीमध्ये चा एक सुधारक म्हणून महत्त्वपूर्ण योगदान दिले एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी व बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला या ऐक्याच्या स्मरणार्थ युनियन बोर्डिंगची स्थापना भाऊरावांनी पुणे येथे केली हे ऐक्य व्हावे याविषयीची तळमळ महर्षी शिंदे आणि भाऊराव पाटील यांना होती पृथकतावादाने दलितांचे प्रश्न सुटणार नाहीत तर ते वाढतील असे त्यांचे मत होते एकोणीसशे पस्तीसमध्ये महात्मा फुले अध्यापक विद्यालय त्यांनी सुरू केले यामागे त्यांचा उद्देश शिक्षणाची चळवळ ग्रामीण भागापर्यंत पोहोचवणे त्यासाठी योग्य शिक्षक घडवणे हे होते एकदा कर्मवीर सुट्टीत इस्लामपूरला आले त्यावेळी कर्मवीरांचे आई वडील तेथे राहत होते रिकाम्या वेळेत कर्मवीर शाळेकडे गेले पावसाळ्याचे दिवस होते सर्व मुले वर्गात बसलेली होती आणि एक मुलगा बाहेर कुडकुडत बसला होता गुरुजींना विचारल्यावर तो इतर जातीचा असल्याने बाहेर बसवल्याचे कर्मवीरांना समजले ते त्या मुलाला घरी घेऊन आले नंतर कोल्हापूरला नेऊन त्यांनी मिस क्लार्क हॉस्टेलमध्ये त्या मुलाला दाखल केले पुढे तो विधिमंडळाचा सभासद झाला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेल्या मुकनायक या वर्तमानपत्राचा तो काही काळ संपादक होता इतर जातीचा मुलगा घरात आणल्याने कर्मवीरांच्या आईने त्यांना फुंकणीने मारले पुढे कर्मवीरांच्या शैक्षणिक कामाला समतेची गोड फळे मिळाली पुढील काळात भाऊराव पाटील साताऱ्यात जाऊन शिकवण्या घेऊ लागले याच काळात त्यांनी मधवान मास्तर भाऊसाहेब कुदळे नानासाहेब येडेकर आदी मंडळींबरोबर दूधगावात दूधगाव शिक्षण मंडळ स्थापन केले याच संस्थेमार्फत सर्व जातीधर्मांच्या मुलांसाठी एक वसतिगृहही त्यांनी सुरू केले रयत शिक्षण संस्थेचे बीज येथेच रोवले गेले पुढे त्यांनी ओघल्यांच्या काच कारखान्यात व किल्लोस्करांच्या नांगराच्या कारखान्यात काही काळ काम केले याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्याशी जवळून संबंध आला भाऊराव हे समाजसुधारक व शिक्षण प्रसारक होते सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षणाची दारे घेऊन जाण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली मागास व गरीब मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून त्यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली महाराष्ट्रात चार जिल्ह्यात व कर्नाटक राज्यात मिळून सहाशे पंच्याहत्तर शाखा आहेत त्यामध्ये वीस पूर्व प्राथमिक सत्तावीस प्राथमिक चारशे अडोतीस माध्यमिक आठ आश्रमशाळा आठ अध्यापक विद्यालय दोन आय आय टी विद्यालय आणि एक्केचाळीस महाविद्यालयांचा समावेश आहे चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना सातारा जिल्ह्यातील काले या गावी केली डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवाडी यांनी रयत शिक्षण संस्थेला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी दिली पुढे या संस्थेचे मुख्यालय सातारा येथे नेण्यात आले या रयत शिक्षण संस्थेची काही उद्दिष्टे होती ती म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गात शिक्षणाची आवड निर्माण करणे व ती वाढवणे मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे निरनिराळ्या जातीधर्मातील विद्यार्थ्यात प्रेमभाव निर्माण करणे अयोग्य रूढींना फाटा देऊन खऱ्या विकासाचे वळण लावणे संघ शक्तीचे कृतीने पटवून देणे सर्व मुले काटकसरी स्वावलंबी शिलवान बनविण्याचा प्रयत्न करणे बहुजन समाजाच्या शिक्षण प्रसारासाठी जरूर पडेल तसे संस्थेचे कार्यक्षेत्र वाढवणे ही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता बंधुता श्रमप्रतिष्ठा सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांमध्ये दिली साताऱ्यात भाऊराव पाटील यांनी एक मोठे वसतिगृह स्थापन केले हे वसतिगृह चालवण्यासाठी त्यांनी पत्नीचे मंगळसूत्र व दागिनेही विकले अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी वसतिगृह व शिक्षण संस्था चालविण्याचा यशस्वी प्रयोग केला या कार्यात त्यांना त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांची अतिशय मोलाची साथ लाभली पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी महात्मा गांधींच्या हस्ते या वसतिगृहाचे श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नाम नामकरण केले गेले महात्माजींनी संस्थेला आपल्या हरिजन सेवक फंडातून वार्षिक पाचशे रुपयांची मदत सुरू केली सोळा जून एकोणीसशे पस्तीस रोजी रयत शिक्षण संस्था नोंदणीकृत झाली या साली साताऱ्यात भाऊरावांनी सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेज सुरू केले बडोद्याच्या सयाजीराव महाराजांनी भाऊराव पाटलांना साताऱ्यात हायस्कूल काढण्यासाठी चार हजार रुपये दिले व बडोद्यात महाराजांच्या राज्यरोहणास साठ वर्ष नि झाल्यानिमित्त होणाऱ्या समारंभाचे आमंत्रण दिले त्या देणगीतून भाऊरावांनी देशातले कमवा आणि शिका या पद्धतीने चालणारे पहिले फ्री अँड रेसिडेन्शियल हायस्कूल सातारा येथे सुरू केले आणि त्याला महाराजा सयाजीराव हायस्कूल असे नाव दिले यानंतर शाळांची मालिकाच महाराष्ट्रभर सुरू झाली एकोणीसशे सत्तेचाळीस साली भाऊराव पाटलांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी कॉलेज तर एकोणीसशे चोपन्न साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजची स्थापना केली शाळा व महाविद्यालयांसाठी प्रशिक्षित शिक्षकांची उणीव जाणवू लागली म्हणून त्यांनी प्रथम महात्मा फुले अध्यापक विद्यालय व पुढे एकोणीसशे पंचावन्नमध्ये सातारा येथे मौलाना आझाद यांच्या नावाने आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केले या सर्व शाळांच्या महाविद्यालयांच्या व वसतिगृहांच्या स्थापनेमागे शिक्षणाचा प्रसार व त्यातून बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास हीच उद्दिष्टे भाऊरावांच्या डोळ्यासमोर होती त्यांच्या एकूण कार्याचा आढावा घेतला असता त्यांच्यावरील महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो महात्मा फुले यांना गुरु मानूनच त्यांनी शैक्षणिक प्रसाराचे कार्य केले प्रत्येक गावात शाळा बहुजन समाजातील शिक्षक व शिक्षक प्रशिक्षण या सूत्रांचा त्यांनी स्वातत्याने पाठपुरावा केला महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा कर्मवीर ही पदवी देऊन गौरव केला तसेच केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरविले पुणे विद्यापीठाने त्यांना एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट ही पदवी दिली रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे महाराष्ट्र व कर्नाटक मिळून या संस्थेच्या सहाशे पंच्याहत्तर शाखा आहेत त्यामध्ये वीस पूर्व प्राथमिक सत्तावीस प्राथमिक चारशे अडोतीस माध्यमिक आठ अध्यापक विद्यालय दोन आय टी आय आणि एक्केचाळीस महाविद्यालयांचा यामध्ये समावेश आहे ह राम महाजनी यांनी महाराष्ट्राचे बुकर्टी वॉशिंग्टन या यथार्थ शब्दात कर्मवीरांचे वर्णन केले आहे सातारा येथे कर्मवीरांचे समाधीस्थान व कर्मवीर स्मृतीभवन आहे या ठिकाणी भाऊराव पाटलांच्या स्मृती जतन करण्यात आल्या आहेत अशा या शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचवणाऱ्या आधुनिक भगीरथाची प्राणज्योत नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली मालवली तर मित्रांनो आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात महाराष्ट्रातील थोर समाजसेवक आणि शिक्षण प्रसारक कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जीवन परिचय जाणून घेतला तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला नक्की फीडबॅक द्या त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट 8698 सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो चला तर मग मित्रांनो मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती घेऊन घ्या आणि ही माहिती तुम्हाला आमच्या रेडिओ एम पी गुरू या रेडिओ चॅनलवर ऐकायला मिळणार आहे तेव्हा ऐकायला विसरू नका रेडिओ एम पी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी